नाही, हे दुकान तुमचंच आहे का?
हो, आमचं.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव वर्षा.
नगरपंचायतची निवडणूक लागलेली आहे, विविध उमेदवार उभे आहे. तुम्ही कोणत्या प्रभागात आहे?
आम्ही 7 नंबर वार्डमध्ये.
7 नंबर वॉर्डमध्ये कोणता उमेदवार योग्य वाटत तुम्हाला?
आम्हाला शिवाजी गणपत राजगुरू हे योग्य वाटतात.
का बरं योग्य का वाटतं ते?
कारण ते 25 वर्ष झालं प्रशासनाच्या, शासनाच्या कामात आहेत. त्यांनी अशी भरपूर कामं केलेली आहेत, रस्त्याची, लाईटीची, पाण्याची. तसंच त्यांचा इथून पुढे पण आपल्याला चांगला प्रतिसाद भेटेल.
मला सांगा, निवडून आल्यावरती पुढे ते कामं करतील वाटतंय का तुम्हाला?
हो, याची आम्हाला खात्री आहे का ते आमच्यासाठी बेरोजगारांसाठी किंवा रस्त्याची, लाईटीची, पाण्याची पूर्ण कामं करतील याची आम्हाला खात्री आहे. आणि तसं बघायला गेलं तर त्यांची आतापर्यंतची भरपूर कामं आहेत, ती बघून त्यांना एक नाहीतर एक चांगला माणूस म्हणून त्यांना निवडून द्यावं सगळ्यांनी, अशी माझी तर इच्छा आहे. मी नागरिकांना हेच आवाहन करेन की अनुभवी माणूस आहे, चांगला माणूस आहे, तुम्ही त्यांना प्रतिसाद द्या आणि त्यांना निवडून आणा.